Rahaupdatenews.
हिंदी चित्रपट हम दो हमारे बारा विरोधात मुस्लिम समाज आक्रमक. हम दो हमारे बारा सारख्या इस्लाम विरोधी आणि मुस्लिम विरोधी अपमानास्पद चित्रपटावर बंदी घालावी या संदर्भात मुस्लिम समाजाने दिले निवेदन. मागच्या काही वर्षांमध्ये इस्लाम विरोधी शक्तींनी नेहमीच हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे की इस्लाम आणि त्याचे अनुयायी इस्लामिक कायद्याद्वारे अत्याचारित आहेत आणि मुस्लिम पुरुष केवळ आनंदासाठी महिलांचा वापर करतात, असा अपप्रचार काही चित्रपट, नाटके आणि रेखाचित्रांद्वारे केला जात आहे. अलीकडच्या काळात ज्या प्रकारे इस्लामच्या प्रेषितांचा अपमान आणि अपमानावर चित्रपट, नाटके आणि रेखाचित्रे बनवली गेली, ते मुस्लिमांसाठी असहाय्य केले गेले आणि आता पुन्हा स्वस्त प्रसिद्धीसाठी निर्देशन कमलचंद्र, फिल्म निर्माता रवी गुप्ता, बीरेंद्र भगत आणि संजय नागपाल, तसेच मुख्य अभिनेत्याच्या भूमिकेत अन्नू कपूर, अश्विनी कलसेकर आणि मनोज जोशी आहेत. चित्रपटच्या माध्यमातून इस्लाम आणि मुस्लिमांच्या विरोधात हा चित्रपट आहे, ज्यामध्ये मुस्लिमांची थेट शरीयतच्या नियमांची खिल्ली उडवली आहे. हिंदू मुस्लिम यांच्यात दरी निर्माण करणारे आणि देशातील वातावरण बिघडवणारे चित्रपट ते बनवत आहेत. अलीकडे देशातील विविध प्रांतातून संपूर्ण भारतात काही हिंदू मुस्लिम संघटना आणि वंचित बहुजन घटक देखील या चित्रपटाचा निषेध करत आहेत. असेच प्रकार नेहमी या भारत देशात घडत आहेत. कोणाचेही धर्मा किंवा धर्मातील व्यक्तिविशेषबद्दल अपमान केला जात आहे, तरी या सगळ्या प्रकारांमुळे भारत देशात हिंदू मुस्लिम ऐक्यावर धोका निर्माण होत आहे. म्हणूनच हम दो हमारे बारा नावाचा चित्रपटावर बंदी घालून या चित्रपटाचा प्रचार प्रसार थांबवावा. अशा प्रकारच्या चित्रपटात ज्यामध्ये शरीयतची खिल्ली उडवून मुस्लिमांची खिल्ली उडवली गेली आहे, याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि तात्काळ चित्रपटाचे दिग्दर्शक कमल चंद्रा आणि निर्मात्या राधिका यांच्यावर कारवाईची मागणी समस्त मुस्लिम बांधव करत आहेत आणि शांतता धोक्यात आणणारा चित्रपट अजिबात प्रदर्शित न करण्याचे आवाहन करत आहेत. या चित्रपटावर बंदी आणावी, अन्यथा ठिकठिकाणी आंदोलने केली जातील, असा इशारा मुस्लिम समाजाने दिलाय. यावेळी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर ढिकले यांना निवेदन देण्यात आले. त्यानंतर तहसीलदार कार्यालयातील नायब तहसीलदार जितेंद्र धनराळे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सलमान खान, पत्रकार तन्वीर शेख, मुस्लिम समाजातील मौलाना व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम, अम्मा बाद, फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. देखिए, यहाँ पर चालीसगांव पुलिस स्टेशन के पास सभी मुसलमान भाई जमा हुए इस बात पे कि हम दो हमारे बारह जो पिक्चर रिलीज़ हो रही है, इससे उसमें जो कुरान मुक़द्दस के ख़िलाफ़ जो आयतें पढ़ी गई, जिसमें जो पोथी आज हम पढ़ते हैं उसके ख़िलाफ़ बोला गया, तो इससे सभी मुसलमानों के दिल दुखे. इसलिए हम उस मूवी को रोकने के लिए कि वो रिलीज़ ना हो, इसीलिए हम यहाँ पुलिस स्टेशन पर जमा हुए कि आज हम सब मिलकर एफआईआर दर्ज करेंगे और तहसीलदार पुलिस स्टेशन में ये जमा करेंगे कि आज इस पर रोक लगाया जाए. अगर वो रिलीज़ हो गई तो मुसलमानों के दिल को ठेस पहुंचेंगी. इसीलिए हम यहाँ पर जमा हुए कि मुसलमानों सब मिलकर कि आज जो मुसलमानों के दिल को ठेस पहुंची है ये ना पहुंचे और ये हिंदुस्तान है. हम डिपार्टमेंट और अधिकारों से यही हम निवेदन करते हैं कि उस पर रोक लगाया जाए. सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं इसके, ये गुलसितां हमारा. हिंदुस्तान एक अमन का पैगाम देता है, मुसलमान भी अमन का पैगाम दे रहे हैं, इसको कायम रखे, यही हमारी गुजारिश है.
आज चाळीसगाव समाजाच्या वतीने आज सगळे आम्ही इथं जमलेलो आहोत, कारण की हम दो हमारे बारा अशी एक अपमानजनक मूवी रिलीज होणार आहे. या मूवीला आम्ही निषेध करण्यासाठी, या मूवीला बंदी घालण्यासाठी आम्ही इथं उभे आहोत. आज चाळीसगाव समाजामध्ये किंवा इतर दुसऱ्या देखील समाजामध्ये तीव्र निषेध केला जातो आहे, कारण की इस्लाम धर्माचा शेण खायचं काम बॉलिवूड आता करतोय आणि त्याच्या विरोधार्थ आम्ही सगळे इथं जमलेलो आहे. कमलचंद्र नावाचे एक डायरेक्टर, त्यांनी याच्यावर एक मूवी बनवली जी इस्लाम धर्माच्या अगदी निगेटिव्ह पॉईंट्स जे इस्लाम धर्मात नाही आहेत त्या पॉईंट तिथं दाखवले जात आहेत. महिलांचे अपमान जे इस्लाममध्ये कधीही केलेले गेलेले नाही आहे. इस्लाम धर्मामध्ये महिलांचा नेहमी एक इज्जतदार आणि एक चांगली रिस्पेक्ट दिली जाते. ती छवी खराब करण्याचं काम बॉलिवूड करतोय आणि कमलचंद्र नावाचा डायरेक्टर असेल, त्याचा प्रोड्युसर रवी एस गुप्ता असेल, वीरेंद्र भगत असेल किंवा अन्नू कपूर जो मुख्य भूमिकेत आहे, यांच्या विरोधात आम्ही तीव्र निषेध करण्यासाठी इथं जमलेलो आहोत. आणि याच्या व्यतिरिक्त अजून जास्त माहिती आमचे जे मौलाना आहेत ते देतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.